इंदोरचा होळकर राजवाडा हा भारताच्या ठराविक ऐतिहासिक स्थळांपैकी एक आहे. सुभेदार थोरले मल्हारराव होळकर यांनी किल्ल्यासारख्या दिसणाऱ्या या राजवाड्याचे निर्माण सतराशे सत्तेचाळीस ते सतराशे पासष्ट या कालावधीत केले. या वाड्याचे संपूर्ण बांधकाम हे दगडी व लाकडामध्ये आहे. वाड्याचा दरवाजा भव्य लाकडी असून त्यावर लोखंड व शिशे याचा संरक्षणासाठी वापर केला गेला आहे. महाराज यशवंतराव होळकर यांच्या काळात सन अठराशे एक मध्ये शिंद्यांचे सरदार सर्जेराव घाडगे यांनी सर्वप्रथम या राजवाड्याला आग लावली होती व तेव्हा होळकरांचे सरदार तात्या जोग यांनी याला कडकडून प्रतिकार केला व घाडगे यांना परतावून लावले. त्यानंतर अठराशे अठरा ते अठराशे तेहतीस मध्ये महाराणी कृष्णाबाई होळकर यांनी राजवाड्याचे पुनर्निर्माण केले. सन अठराशे चौतीस मध्ये पुन्हा या वाड्याला किरकोळ आग लागली. अठराशे चव्वेचाळीस मध्ये तुकोजीराव होळकर दुसरे यांचा राज्याभिषेक याच राजवाड्यात झाला व एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये इंदिरा गांधी यांच्या हत्येमुळे हिंदू शीख दंगलीत या राजवाड्याचा शीश महल पुन्हा जाळला होता व पुन्हा त्याचे पुनर्निर्माण केले. अशा प्रकारे इतिहासाची साक्ष देणारा हा इंदूरचा होळकर राजवाडा.